आमची मोठी ताकद, आम्ही लढणारही आणि जिंकणारही. कडगाव कौलगे जिल्हा परिषद मतदारसंघातील ठाकरे शिवसैनिकांचा स्नेह संमेलनात निर्धार. ठाकरे शिवसेनेच्या वतीने कडगाव कौलगे जिल्हा परिषद मतदारसंघातील शिवसैनिकांचे स्नेहसंमेलन नुकतेच पार पडले. या मतदारसंघात शिवसेनेची मोठी ताकद असून या जोरावर आम्ही आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मोठ्या ताकदीने उतरून जिंकण्याचा निर्धार यावेळी शिवसैनिकांनी केला. कोल्हापूर जिल्हा ग्रामीणचे सहसंपर्क प्रमुख रियाजभाई शमनजी यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी कोल्हापूर जिल्हा प्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना रियाजभाई शमनजी म्हणाले, ह्या विभागात शैक्षणिक संस्थेचे जाळे तयार करून चंदगड विधानसभा मतदारसंघात एक सच्चा व निष्ठावंत शिवसैनिक म्हणून मी कार्य करीत आहे. कडगाव कौलगे जिल्हा परिषद मतदारसंघात शिवसैनिकांची मोठी ताकद आहे. स्वबळावर असो किंवा महाविकास आघाडी, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आम्ही जिंकणारच. शिवसेनेमध्ये कधीही जातपात भेदभाव केले जात नाही. माझ्यासारख्या सर्वसामान्य मुस्लिम कार्यकर्त्याला शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी मुंबई महानगरपालिकेची उमेदवारी देऊन माझा मोठा सन्मान केला होता. सर्वसामान्य कार्यकर्त्याला मोठं करण्याची ताकद शिवसेनेमध्ये आहे. जिल्हा प्रमुख प्राध्यापक सुनील शेंत्रे यांनी आपल्या मनोगतात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी शिवसेना सज्ज असल्याचे सांगितले. यावेळी गडहिंग्लज तालुका प्रमुख दिलीप माने, अजित खोत यांचीही भाषणे झाली. या संमेलनास माजी सरपंच राजू पाटील, शिवसेना शहर प्रमुख प्रकाश रावळ, दिगंबर पाटील, संजय पाटील, वसंत नाईक, महादेव पाटील, आनंदा माने आदींसह कडगाव, वडरगे, बेकनाळ, लिंगनूर, जकेवाडी, शिप्पूर, करंबळी, हिरलगे, अत्याळ, इंचनाळ, बेळगुंदी, ऐनापूर, गिजवणे, बड्याचवाडी येथील शिवसेनेचे पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा सेना जिल्हाधिकारी अवधूत पाटील यांनी आभार मानले.